मला लिंबन महारज म्हणतात मी लाचार नव्हे स्वाभिमानी. सेटलमेंट करण्याची परंपरा भाजपाची, महाराजांनी डागली तोफ. मी सामान्य गोरगरीब लोकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी जनतेच्या हक्काची लढाई लढतोय. मी भ्रष्ट नव्हे, मी सेटलमेंट करणारा लाचार नाही, मी स्वाभिमानी आहे हे लक्षात ठेवा. मी महाराज आहे आणि मंत्री असो की माजी मंत्री, आमदार असो की खासदार, ते माझे पाया पडतात. मी महाराज आहे, मी कोणाचे पाय आजपर्यंत पडले नाही. हे नगरपालिका निवडणूक जनतेच्या मनातले प्रश्न आणि समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी आहे. त्यामुळे जनतेने माझी निवडणूक हातात घेतलीय, त्यामुळे विजयी जनता करणारच आहे. उगाच काहीतरी बी टीम बोलून काही फरक पडणार नाही. माजी मंत्री आमदार निलंगेकर हेच बी टीम आहे कोणाची हे पत्रकारांनी तपासून बघावं असं ते म्हणाले. अशी झणझणीत मशाल घेऊन शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडनं निलंगा नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार लिंबनप्पा महाराज रेशमे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत डागली आहे. शिवसेनेच्या वतीने निलंगा नगरपालिकेच्या अनुषंगाने ते जनतेसाठी जाहीरनामा प्रसिद्ध करताना माजी मंत्री आमदार निलंगेकर यांच्या बी टीमच्या प्रश्नावर सडेतोड उत्तर दिले.
अजून आता शहरातली कचराची एवढी समस्या आहे, ते मागे 100 कोटीचं योजना आणलेली होती. आता ते काय काय झालंय त्याचं, आज ते 100 कोटीचं आलेलं टेंडर सुद्धा कॅन्सल झालंय. तुम्हाला सगळ्या पत्रकाराला बी माहित आहे माझी. आता ते काय काय झालंय ते 100% जनतेपुढे आणल्याशिवाय मी सोडणार नाही. जे आपण 4,500 ते 5,000 रुपये लोकांकडून 4,500 रुपये जे घेतलात, टॅक्स घेतलात, ते सुद्धा मी ते सगळे माहिती घेऊन जनतेपुढे मी आणणार, मी सोडणार आहे. कारण माझ्या जनतेला 5 ते 6 हजार कनेक्शन दिलेले आहेत. ते लोकांनी पैसे कशामुळे दिले, गरीब लोक, त्याचा टॅक्स सुद्धा भरलेला आहे. माझ्याकडे पावत्यात सुद्धा आहेत त्यांचे की त्या लोकांनी आम्हाला टॅक्स पावती देणारा बी साधा माणूस, बाहेरला माणूस, नगरपालिकेची एकाची बी सही नाही त्या पावतीवर, कोणताच नगरपालिकेचा कर्मचारी नव्हता, फक्त ते प्रायव्हेट माणूस होता. मग त्या कॉन्ट्रॅक्टरचा होता का नगरपालिकेचा? मग ते पैसे कुणाच्या खिशात गेले ते जनतेपुढे जनतेला सांगणार आहे मी त्याच्या. आणि हे सगळं तुम्हाला माहीत आहे. तुम्ही मी नळ घेतलेले आहेत, पैसे कुणाला दिला बघा, पावती बघा तुम्ही, आणि तुम्हीच सगळ्यांनी अगर म्हणलं तर होऊन जातं. मी का खरं पत्रकार म्हणजे तुम्ही नागो करू शकता सगळ्याला, तर तुमच्या हातात आहे सगळ्याला. माझी विनंती आहे, तुम्ही अगर सत्य लिहिलो तुमच्या ताकद कुणाला भ्यायची गरज नाही. आणि काय करणार आहे त्यांच्या आयला? मी म्हणतो तुमची ताकद एवढी आहे, एक पेन नुसती काडी घालवलं त्याच्यात नागो करायची तुमच्याजवळ ताकद आहे. हे अगर तुम्ही तयार केलं ना साला ते विकास होऊन देईल निलंग्याचा. विषय नव्हता, जनतेने सगळ्यांनी त्यांना एक बार चान्स द्यायचं दिले. त्या टायमात मी राष्ट्रवादीमध्ये होतो, राष्ट्रवादी मी आधी माझा पुरं पॅनल तर उभा केलेलं होतं सहकारी म्हणजे स्वतः त्या टायमात आघाडी होती आमची काँग्रेस आणि राष्ट्रवादी. मग मी निलंगेकर साहेबाला आमचे भोसले साहेबाला सांगितलं की बाबा त्यांना विचारा की आम्हाला एवढे शिटा देता का. त्यांनी म्हणलं इथे निलंग्यामध्ये राष्ट्रवादीचं अस्तित्व नाही मी सांगितलं. मग मी म्हणलं पुन्हा भोसले साहेबाला म्हणलो ह्याच्या पुढे अगर त्याने माझ्याकडे आले तर माझ्याकडे कुठलं चान्स, मी एक बार जवान लोकाला दिलो मी मागे हटणार नाही आणि तुम्हाला बी बोलू देणार नाही. मी क्लिअर सांगितलं. मी भोसले माझ्यासारखेच माणूस आहे, त्यांनी सुद्धा म्हणले मी महाराजा त्याला गिरायची गरज नाही असाल. मग स्वतः संभाजी पाटील माझ्याकडे हे सांगतो बरं म्हणजे ज्या टायमा संभाजी माझ्याकडे आला काका आपण मिळून लढू, मी म्हणलो मी राष्ट्रवादीची आघाडी काँग्रेसची, मी कधी पक्ष सोडणारा माणूस नाही. लढायचं असलं तुला अपक्ष घ्यावं लागेल माझ्या संगती, मग चालतं. मग त्याला अपक्ष राहावं लागलं. रुलर चिन्हावर आला आमची आघाडी, त्याच्याकडे 2 कॅन्डिडेट आम्हाला कम पडले, लक्षात ठेवा. 2 कम पडल्यावर त्या दोघे माझ्याकडे जिम्मेदारी त्यांना घेऊन आलं. एक मातंग समाजा पहिलं नगराध्यक्ष मी बनवलं. पुन्हा हे पळून जाणे पण मुस्लिमचं ते माझा अविनाशला केलं नाही, मी माझा स्वार्थ बघायला नाही त्याचा. एक 100 लोक पाठवून दिला त्यानं माझ्याकडे. हे जाता जे नगराध्यक्ष बोला त्याला मी मुस्लिमचं कोण आज येणी गुलजार अलीमध्ये देशमुखामध्ये भांडणं लावून दुसऱ्याचं नगराध्यक्ष बनून दिलं, पण मी एक मुस्लिमचं सुद्धा नगराध्यक्ष बनून दिलेलं आहे, लक्षात ठेवा. हे संभाजी पाटील म्हणताना मी केला ना, मी केला नगराध्यक्ष. अगर मी जाताना मग पुन्हा त्यांनी म्हणले मला की या तुम्ही अविनाशला कायम करा. अरे एक बार मी नाही म्हणलं तर विषय नाही, तुम्हाला सगळ्याला स्वभाव माझा, मी जे करतो ते सत्यासाठी करतो, ते पदाफिदासाठी मी काम करतो. तर हे महत्त्वाचं आहे की ज्याने वाटलं लोकांना म्हणलं की मी मुस्लिमचं नगर मी बनवलं त्याला, आणि सगळे कॅन्डिडेट ह्यानं जमा करूच नाही. छोटू पाटील सुद्धा घरी येऊन म्हणला मला कबूल केलं. आता ह्यांची प्लॅनिंग होती त्यावेळी घरी येऊन तर महादेव, अरे मी महादेवाचा भक्त आहे, मी इथला मी भक्त आहे, माझं कुलदैवत आहे. तू पहिले 14 मध्ये येऊन असंच केलं तर तसं काही फरक पडणार नाही मला. इथं 7,000 लीड मला मिळाली नाही, 7 ते 7.5 7,000 मला लीड मिळते. हे लोक मला ओळखून आहेत, म्हणजे फुटता नाही की एक बार खाणे नाही देता ना, खाता नाही ना, खाणे नाही देता. मग त्या टायमात महादेवाच्या मंदिराला गेलो, मला त्यांनी हे म्हणलं, पण मी म्हणलं तू कुठे बी काय म्हणलं तर ते लोक म्हणले महाराज ते कुठं विशेष जात नाही. म्हणजे आत्मविश्वास आहे लोकांमध्ये की महाराज जे बोलते ते करून दाखवते. त्या जे निवडणूक आहे ना ते स्वतः हातात घेतलेली आहे आणि त्यांनी निवडून आले का मालकच ते आहेत माझे. मी सेवक म्हणून महाराज 100% सेवकची भूमिका मांडताय, त्यांना भरोसा आहे आणि ते मी तेवढं करून देणार आणि त्याला तडा जाऊ देणार.
दोघं म्हणलं, दोघांमुळे मी तुमच्याकडे आलो, तुम्ही माझ्यामुळे माझी दोघांची नुकसान झाली हेच म्हणणारी अवलाद आणि मी कशाला म्हणून कोणाला त्याला?
माजी मंत्री आमदार संभाजी पाटील यांनी सांगितलं की शिवसेना लिंबन महाराज रेशमे जे आहेत ना, ते काँग्रेसची बी टीम आहे म्हणून सांगितले, असा आरोप.
संभाजी पाटलांना म्हणावं बी टीम तुम्ही आहे म्हणावं, आम्ही नाही, तुम्ही उभा केला. मी एवढा खालच्या लेवलचा हे नाही, मी महाराज स्वाभिमानी आहे. कुणापुढे झुकणार, कोण मंत्री असून कोण माजी मंत्री असेल त्याने माझ्या पाया पडत त्याला माझ्याकडे सगळ्याचे फोटो दाखवतो मी सगळे. माझ्याकडे येत असायला मी कुणाच्या पाया पडायला झाली कुणाच्या, आणि तुम्ही पत्रकार आहेत निलंगेच्या, कुणाच्या मी घरी गेलेलो नाही आजपासून, त्या सेटलमेंट करायला जात ना मी. अरे माझं स्वाभिमान आहे, जनतेचं स्वाभिमान आहे. हे माझे गरीब लोक माझ्या संकट आहेत आणि त्यांनीच निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्यांनीच निवडून देण्यात मला पैसे पिसे वाटाय. मी त्या लोकांना पैसे सुद्धा ह्यांचाच पैसा खाणार आहेत. आता चालू आहे, त्यांनी सांगल्या सम बटन खाओ संभाजी का, पैसे खाओ संभाजी का, देव लिंबू को मटन बटन म्हणलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.